आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. धुळ्यात 110 भावी पोलिसांना अन्नातून विष बाधा. धुळे शहरातील पोलीस प्रशिक्षण केंद्रात 633 विद्यार्थी आहेत. यापैकी साधारण 110 विद्यार्थ्यांना गुरुवारी रात्री 7 वाजून 50 मिनिटांच्या सुमारास अन्नातून विषबाधा झाल्याने त्यांना तात्काळ चक्करबर्डी परिसर स्थित भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या सर्वांची प्रकृती धोक्याबाहेर असल्याची माहिती पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या प्राचार्यांनी प्रसार माध्यमांना दिली. धुळे शहरातील पोलीस प्रशिक्षण केंद्रात भावी पोलिसांना अन्नातून विषबाधा होण्याची ही काही पहिलीच घटना नाही. यापूर्वी देखील अशा घटना घडल्या आहेत. विषबाधा नेमकी कशातून झाली, कशामुळे झाली हे अद्याप स्पष्ट झालेलं नसलं तरी यापूर्वी झालेल्या विषबाधा घटनेवरून संबंधित यंत्रणेने बोध घेऊन तशा उपाययोजना करायला हव्या होत्या. मात्र तसे काही झालेले नाही. उलट या विषबाधा झाल्याचं खापर संबंधित प्राचार्यांनी वाढत्या तापमानावर फोडलंय. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
येथे आपलं पोलीस ट्रेनिंग सेंटर असून तेथे साधारणतः आज फूड पॉयझनिंगच्या केसेस झाल्याचा आम्हाला निरोप मिळाला आणि सद्य परिस्थितीमध्ये सध्या 80 ते 90 पेशंट सध्या ट्रीटमेंट घेत आहेत. त्यापैकी साधारणतः 7 ते 8 पेशंटला थोडं जास्त प्रमाणात त्रास होतो, जसं उलटी, मळमळ, थोडं ब्लड प्रेशर कमी असणे, पण तेही पेशंट स्टेबल होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीने चालू आहे. सगळे डॉक्टर इथे सहकार्य करत आहेत आणि चांगले चांगले ट्रीटमेंट देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
शिक्षण केंद्र धुळे येथे माझ्याकडे जवळपास 633 विद्यार्थी ट्रेनिंग घेत आहेत. आज संध्याकाळी जवळपास एक 7 वाजून 50 मिनिटापर्यंत सगळ्यांचं जेवण झालं. सर्वजण रोल कॉलला या ठिकाणी हजर होते. काहींना उलट्या आणि मळमळ असा त्रास जाणवायला लागला, काहींनी वोमिट देखील केलं. असे जवळपास आपण 100 ते 110 पोरांना हिरे मेडिकल या ठिकाणी आपण सगळ्यांना घेऊन आलो. आता बऱ्याच जणांनी ट्रीटमेंट तर घेतली, जवळपास सगळ्यांना अटेंड केलं आहे. तिथल्या स्टाफने देखील सगळ्यांनी ट्रीटमेंट घेतली बऱ्यापैकी सगळे. त्याच्यामध्ये जे काही ज्यांना थोडासा जास्त त्रास जाणवतो त्यांनी ॲडमिट केले आणि ज्यांना व्यवस्थित वाटते ते सध्या आता व्यवस्थित आहे. प्रकृती अशी कोणाची गंभीर असं अद्यापपर्यंत तरी आपल्यासमोर आलेलं नाही. सगळ्यांनी व्यवस्थित ट्रीटमेंट घेत आहे आणि जेवण झाल्यानंतर त्यांना त्रास जाणवायला लागेल. तपासातून ते पुढं जे काय असेल ते निष्पन्न होईल.
याच्या अगोदर
बाबतीत मला डिटेल्स काही सांगता येणार नाही, पण या अगोदर बी असा अन्नातून विषबाधा झाली असा प्रकार यापूर्वी झाला होता. पण जेव्हा आपण त्याचं ॲनालिसिस केलं त्याच्यातून देखील काही निष्पन्न झालं नव्हतं. एकदम टेम्परेचर आज आपलं धुळे या शहराचं टेम्परेचर जवळपास 37 डिग्री सेंटीग्रेड आहे आणि थोडे व्हायरलची पण साथ आहे. त्याच्यामुळं नक्की काय प्रकार झाला हे तपासांतीच आपल्यासमोर येईल.
सर, तुमचं
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.